नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पापड्या करीत आहोत. तर यामध्ये माझी आईने बनवत असते ती पारंपरिक पापडी मी कशी बनवते ती दाखवणार आहे. तर आपल्याला उपवासासाठी मी भगर आणि शाबूची पापडी बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते बघू. मी हे घेतलेलं आहे 1 किलो शाबू, 2 किलो भगर, अर्धा किलो शेंगदाणे, चवीनुसार मीठ आणि चवीनुसार तिखट. ही भगर जी आहे ती मी 2 दिवस पाण्यात भिजवलेली आहे आणि पाण्यातून उपसून मी ही पांढऱ्या शुभ्र कपड्यावर नितळून टाकलेली आहे आणि वाळवलेली आहे. ती आता मला मिक्सरमधून दळायची आहे. शेंगदाणे हे पण कच्चेच आपल्याला मिक्सरमधून मोठाळ मोठाळ वाटून घ्यायचे आहे आणि शाबूसुद्धा आपल्याला असा रव्यासारखा मोठाळ मोठाळ वाटून घ्यायचा आहे. तर ते कसे करायचे आहे चला मी तुम्हाला आता दाखवणार आहे. चला तर मग मी असे कांडून घेतलेले आहे आणि आपल्याला भगरीची पापडी करताना कमी जास्त प्रमाण घेतलं तरी चालतं, पण जास्तीत जास्त भगर जास्त असावी आणि शाबू कमी असावा, कारण का शाबूची पापडी ही तेल धरती, भगरीची पापडी तेल धरत नाही. तर मी आहे असे कच्च्या शेंगदाण्याचे मोठाळ मोठाळ 1 2 1 2 मोडवर कूट करून घेतलेले आहे. हे भगरीचं पीठ करून घेतलेले आहे मिक्सरमधून आणि हा शाबू असा मी बारीक करून घेतलेला आहे. एकदम बारीक नाही करायचा, आपल्या भगरीसारखं करायचा आहे. आणि आपल्या तांदूळ चाळायच्या चाळणीने मी चाळून असा घेतलेला आहे. तो जास्त पिट्टी केल्यास चिकट होतो आणि मोठा जर राहिलं तर काय होतं, भगरीची पापडी प्लेन दिसते आणि तो शाबू खूप मोठा दिसतो. त्याकरता शाबू आपल्याला असा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे, कच्चाच घ्यायचा आहे पण. आणि शेंगदाणे घेताना तुम्ही हे पण काळजी घ्या की बाजारातून आणलेल्या शेंगदाण्यामध्ये शेंगदाण्यासारख्या कलरचे खडे असतात, नंतर पापडी खरखर केली जाते, त्यामुळे शेंगदाणे निवडूनच तुम्ही घ्या. आपल्याला आता शाबू हा कसा भिजवायचा आहे बघा. एकदम पाणी वतायचं नाही आहे आपल्याला, तो जसा जसा कोरडा पडेल तसा तसा आपल्याला हा शाबू भिजवायचा आहे, कारण सकाळी आपल्याला भगरीमध्येच मिसळायला पाहिजे, त्यामुळे त्याचे सगळे दाणे आपल्याला सुट्टे सुट्टे दिसले पाहिजेत. मी थोडं थोडं पाणी घालून असा हा शाबू भिजवून घेतलेला आहे जसं जसं शाबू पाणी ओढून घेईल तसं तसं आपल्याला थोडं थोडं पाणी सोडून हा शाबू भिजवायचा आहे. आणि हा शाबू असा मोकळा पाहिजे, ह्याच्यात पाणी जास्त नाही ठेवायचं, कारण का आपण जास्त जर पाणी ठेवलं तर ह्या शाबूच्या गाठी होत्यात आणि ते भगरीमध्ये सकाळी मिसळलं जात नाही आणि पापड्यामध्ये पण तशाच गाठी राहतात. त्याकरता थोडं थोडं पाणी घालून असा पूर्ण शाबू भिजवायचा आहे. पूर्णपणे असा मोकळा मोकळा झाला पाहिजे आणि हा असाच आता रात्री झाकून ठेवायचा आहे. आणि आता चला यानंतर आपण भगर कशी भिजवायची हे बघूया. हे मी भगरीचं पीठ भिजवलं आहे. आपण जे मिक्सरमधून दळून घेतलं होतं ते पीठ आता मी भिजवलेलं आहे. यात जास्त कमी पाणी झालं तरी काही हरकत नाही. आणि पीठ फुगावं म्हणून आपल्याला पाणी पिठापेक्षा पण खूप पातेल्याच्या थोडंसं वरच ठेवायचं आहे, पिठाच्या वर. आणि आपण आता या तिन्ही मिश्रण मिळून सकाळी पापड्या शिजून भगरीच्या पापड्या घालणार आहोत. तर चला आपण उद्या सकाळी भेटूया. हे पहा मैत्रिणींनो, मी आता एक चूल पेटवून त्यावर पातेलं ठेवलेलं आहे आणि बुडाला चिटकून म्हणून थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि घागरवर पाणी ओतलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर मी पीठ एकत्र करून हटणार आहे. हे पहा मैत्रिणींनो, मी असे ह्या पाण्यात वाटीभर मीठ टाकीत आहे आणि आपण काढून घेतलेलं सर्व कुठी ह्यात पाण्यात मिसळत आहे. आणि मी हे आपली लाल चटणी बिगर लसणाची असणारी उपासासाठी मी 2 चमचे टाकणार आहे. अशी पाण्याला उकळी आलेलं आहे आणि रात्री भिजवलेले आपले भगरीच्या पापडीचं पीठ आहे. मी एकटी असल्यामुळे व्हिडिओ असा लांबून बनवू शकत नाही, तरी मला तुम्ही समजून घ्या. हे पूर्ण पीठ हलवून ह्याच्या गाठी फोडून आपल्याला त्या उकळलेल्या मोठ्या पातेल्यात टाकायचं आहे. असा हा आपला मोकळा मोकळा शाबू झाला पाहिजे. आता मी हा मोकळा मोकळा शाबू असा पातेल्यात विस्कटत आहे. एकटी असल्यामुळे माझी जरा परेशानी होत आहे. बघा, असं विस्कटून आपण परत चाटून हटायचं आहे. मी स्वच्छ स्लॅब धुवून घेतलेला आहे आणि आपल्या आयरातली न घातलेली साडी अंथरून घेतलेली आहे. मला कॅरी बॅगवर घालायला आवडत नाही, कारण का गरमीने आता त्या कॅरी बॅगच्या कॅन्सरही होतात असं ऐकण्यात आलं आहे. त्यामुळे मी जरा कॉटनमधली साडी अंथरून घेतलेलं आहे. आणि आता बघा, मी तुम्हाला पीठ कसं शिजलेलं आहे हे दाखवते. हाताला वाफ पोळली जाते याची तुम्ही दक्षता घ्यावी. आणि हे पीठ असे चटचटायला लागले, चटचटायला लागले की आपण शिजलं म्हणून समजावं. नाही तरी पळीत थोडंसं पीठ घेऊन ओल्या पाण्यात हात बुडवून त्या हाताला चिटकतंय का बघावं. नसलं चिटक तर आपलं पीठ पापड्या घालण्यासाठी तयार झालेलं आहे असं समजावं आणि पापड्या घालायला सुरुवात करावी.
याप्रमाणे माझ्या डब्बा भरून या पापड्या झालेल्या आहेत. हा दिसायला लाल दिसतात पण चवीला खूप लागतात, छान लागतात. मी आता तुम्हाला कढईत माझी पापडी टाकून दाखवणारे आहे. ती किती फुलकी आहे बघा, तुम्हाला कशी वाटते. आणि ह्या पापड्या चवीला माझ्या आईच्या पारंपरिक पद्धतीने केलेल्या आहे. ह्या दोन जरी खाल्ल्या तरी चवीला खूप छान लागतात. तर तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात न करता तुम्ही अर्धा किलो भगर आणि पाव किलो शाबू घेऊनही करू शकता. एखादा छटाक शेंगदाण्याचं कूट आणि थोडं तिखट मीठ खाऊनही खाऊ शकता तुम्हाला. तर माझ्या पापड्या तुम्हाला कशा वाटतात ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि ह्या पापड्या खूप फुलतात ही. तर तुम्हाला ह्या पापड्या चवीला कशा लागतात एकदा करून पहा आणि टेस्ट कशी वाटते बघा. आणि ह्या खमंग अशा होतात आणि कुडकुड अशाही वाजतात, तर चवीला खूपच छान होतात. धन्यवाद.